नमस्कार. Renuka Arts निर्मित Sparsh Drukshravya Diwali Ank वीसशे चोवीस. नमस्कार. माझे नाव सौ Rashmi आनंद देवगडे, नागपूर. माझ्या कवितेचे शीर्षक घर एक नंदनवन. कोकणातले घर कौलारू, निसर्ग सौंदर्य अप्रतिम, अंगणी तुळशी वृंदावन, होती जेथे संस्कार उत्तम. अंगणी मांजरी बागडती, घरावरी वृक्षांची सावली, निगुतीने संसार चालवी, लेकरांची प्रेमळ माऊली. नारळी पोफळीच्या बागेचा लागे हातभार संसारास, गरिबीतही स्वाभिमानाने जगण्याची माऊलीस आस. ह्या घरात नांदे समाधान, शांती सहिष्णुतेच्या साथीने, या घराचा देव करी हेवा, नसे हे म्हणणे गमतीने. प्राण्यांवरी भूत दया करी, त्यांना देती घासातला घास, प्रासाद पडे फिका ज्या पुढे, असे चंद्रमौळी घर खास. येथे प्रेमाच्या सोज्वळ भिंती, जिव्हाळ्याची मजबूत दारे, आपुलकीच्या छतावरुनी अंगणी वाहती सौख्य वारे. धन्यवाद.